नमस्कार, जय महाराष्ट्र. मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. उत्तम तंत्रज्ञान, उत्तम मायलेज यासोबतच ग्राहकांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी टाटा मोटर्स नेहमीच अग्रेसर राहिलेला आहे. ट्रकिंगचा फॉर्म्युला म्हणजे जास्तीत जास्त पेलोड सोबत जास्तीत जास्त कमाई. टाटा मोटर्स नवीन संकल्पनेसोबतच घेऊन येत आहे टाटा ट्रक्स अठरा सोळा. सोडा ते जुने विचार आणि नवीन कमाईला भरारी देऊया. टाटा एलपीटी अठरा सोळा हा एक अठरा टनी ट्रक आहे, ज्याची पेलोड कॅपॅसिटी आहे बारा टनाची. हो हो तुम्ही बरोबर ऐकताय. जी पेलोड कॅपॅसिटी तुम्हाला एकोणीस टन ट्रक मध्ये भेटत होती, ती आज आपल्याला भेटतीये एलपीटी अठरा सोळा मध्ये. म्हणजेच त्याच मायलेज सोबत जास्तीत जास्त सेव्हिंग. टाटा एलपीटी ट्रक अठरा सोळा जर तुम्ही खरेदी करत असाल, टाटा एलपीटी ट्रक अठरा सोळा हा चौदा ते अठरा टन कॅटेगरीमध्ये येतो, ज्याच्यामध्ये तुम्ही कमीत कमी टोलमध्ये एकोणीस टनाच्या तुलनेसोबतच जास्तीत जास्त सामान कॅरी करू शकता, ते पण कमीत कमी खर्चामध्ये. टाटा ट्रक एलपीटी अठरा सोळाचे वैशिष्ट्य म्हणजे हा ट्रक बाकी ट्रकच्या तुलनेमध्ये पाचशे टन पेलोडेबिलिटी ही जास्त आहे. म्हणजेच तुम्ही एखादे गुड्स कॅरी करत असाल, एखादे फर्निचर घेऊन जात असाल, त्याच्यामध्ये एक एक्स्ट्रा डायनिंग टेबल असेल, एक एक्स्ट्रा सोफा असेल, बाकीच्याही इतर सामानासोबत तुम्ही जास्त गुड्स कॅरी करू शकता, तेही कमीत कमी खर्चामध्ये आणि जास्तीत जास्त काम या ट्रकमध्ये आपण पाहू शकतो.
टाटा एलपीटी ट्रक ही आपण cement, fast moving customer goods, market लोडसह फळे आणि भाजीपाला, त्यासोबतच अवजड वाहतुकीसाठी उपयुक्त आहे.
मित्रांनो, हाच आहे टाटा ट्रक एलपीटी अठरा सोळाचा फॉर्म्युला, म्हणजे ज्याच्यामध्ये जास्तीत जास्त सामान कमीत कमी खर्चामध्ये आपण कॅरी करू शकतो. मित्रांनो, जर आपण आपला व्यवसाय टाटा ट्रक एलपीटी सोबत करत आहात तर आपल्याला आपला व्यवसाय हा एका उंच प्रगतीपथावरती नेऊन ठेवू शकतो, ज्याच्यासोबत आपल्याला उत्तम हा नफा मिळेल.